नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. अखेर या मालिकेच्या प्रेक्षकांची ती दोन वर्षाची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण सायली अर्जुनने स्वतः याबाबत खुलासा केला आहे. मित्रांनो, अर्जुन लढत असलेल्या केसचा आता निकाल लागणार आहे. मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळतंय की सायली आणि अर्जुनला साक्षीच्या नावाचा लॉकेट आता सापडला आहे. त्यामुळे अर्जुन आता कोर्टात साक्षीनेच खून केल्याचं सिद्ध करू शकणार आहे. अखेर दोन वर्षाच्या या केसचा आता निकाल लागणार असे अर्जुन म्हणताना दिसतो, तर सायली देखील प्रचंड खुश होते. त्यामुळे अर्जुन लढत असलेल्या केसचा निकाल लागणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र केसचा निकाल लागल्याने प्रेक्षक खुश होतील असं मालिकेच्या निर्मात्यांना वाटलंय. मात्र या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे, प्रेक्षकांनी एपिसोड बघावं आणि सिरियलचा टी आर पी वाढावा म्हणून असे प्रोमो टाकतात, हे आम्हाला बघायचं नाहीच आहे. प्रियाचं सत्य बाहेर काढा, नाही तेच दाखवत बसू नका. अजून किती लांबवणार ही मालिका, आता बस करा, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर आता अर्जुन लढत असलेल्या केसचा निकाल लागणार आहे आणि हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.